नमस्कार, मी रवी आंबोरे आणि आपण पाहतात Sakshar India Live. जाणून घेऊयात दिवसभरातील ताज्या घडामोडी.
श्रीनाथ आश्रम वेरूळ येथे संगीत नवनाथ कथेचे आयोजन. खुलताबाद श्रीनाथ आश्रम वेरूळ येथे येत्या 1 एप्रिल ते 8 एप्रिल पर्यंत संगीत नवनाथ कथेचं आयोजन करण्यात आलं आहे. दररोज सायंकाळी 7 ते रात्री 9 पर्यंत संगीत नाथ कथेचे आयोजन करण्यात आले आहे. कथा अरुण नाथगिरी महाराज मठपती अडबंगनाथ संस्थान भागाठाण सांगणार आहेत. या कथेचा भाविकांनी लाभ घ्यावा असे आवाहन अक्काताई महाराज यांनी केले आहे. या कार्यक्रमासाठी पंचक्रोशीतील साधू संतांना आणि धार्मिक संस्थान अध्यक्षांना प्रत्यक्ष भेटून निमंत्रण देण्यात आल्याची माहिती वेरूळ येथील नाथ आश्रम प्रमुख अक्काताई महाराज यांनी दिली. संगीत नवनाथ कथा कार्यक्रमासाठी महाराष्ट्र घरातील येणाऱ्या भाविकांसाठी दररोज महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. संगीतनाथ कथेचा भाविक भक्तांनी लाभ घ्यावा असे आवाहन आश्रमाच्या वतीने अक्काताई महाराज यांनी केले आहे. त्यांची प्रतिक्रिया आमचे प्रतिनिधी बांबर्डे महाराज यांनी घेतली, आपण थेट पाहूयात.
आज आपण Sakshar India Live ह्या माध्यमातून छत्रपती संभाजीनगरच्या हाकेच्या अंतरावर श्री क्षेत्र वेरूळ या ऐतिहासिक स्थळाच्या कुशीत बसलेलं अतिशय धार्मिक या पर्यटनाच्या गाभाऱ्यामध्ये परमपूज्य सद्गुरू अक्का महाराज नाथ आश्रम वेरूळ, अगदी वाखाणण्यासारखी ही वास्तू, हे व्यासपीठ आपण इथं आलेलो आहोत. तर या माध्यमातून महाराजांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेऊ. प्रथमतः बाबा आपला परिचय.
अक्का महाराज येरुळकरच म्हणता येईल. आज ह्या ठिकाणी माझं बालपण असल्यापासून मी ही नाथभक्ती, नाथाची सेवा आणि माझ्या नाथाचा परिचय मच्छिंद्रनाथ सगळ्यात आधी ज्यांनी आपल्याला संप्रदाय दिला असे ते आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचे मच्छिंद्रतयाचा मुख्य शिष्य मच्छिंद्राने बोध गोरक्षशी केला. गोरक्ष वळाला गहिनीपती गहिनी प्रसादी निवृत्ती दातार ज्ञानदेव सारच ओजाविले. आपला जो संप्रदाय आहे यो नाथापासून सुरुवात झाला आणि त्या नाथाचा एक सेवक दास म्हणून मी त्यांची सेवा करत आहे. आणि मला ह्या जनसेवेची.
भक्तिसेवेची आवड आहे. माझ्या लहानपणापासून मी ही सेवा पत्करली आणि भगवंतांना माझ्या पाठीमागं आशीर्वाद देऊन आत्तापर्यंत माझा ह्यो मार्ग अगदी खडतरपणामधून निघाला, परंतु आत्ता मात्र तो लयाला आला. रोप लावल्यानंतर त्याला मुळ्या त्याच्या पोचायपर्यंत त्याला पाणी घालावं लागतं आणि पाणी घातलं एकदा हिरवं झालं का ते वाढीला लागतो. तसा माझा नाथाचा ह्यो संप्रदाय मी वाढीला लावला आणि या वाढीमध्ये खूपच मोठा माझ्या नाथबाबांना समाजाला आशीर्वाद दिला आणि अजून समाजाला आशीर्वाद मिळावा अशी माझी इच्छा आहे.
ताई, सध्याची युवा पिढी ही व्यसनानं ग्रासलेली आहे. काहीचे लग्न होत नाही, लग्न होतात टिकत नाही, मुलं आईवडिलाला सांभाळत नाही, धार्मिक क्षेत्रात कुठेतरी ते कमी पडतात. साक्षर इंडिया लाईव्हच्या माध्यमातून तुम्ही काय उपदेश कराल भक्तांना आणि ह्या भावी पिढीला, युवा पिढीला?
साक्षर इंडिया या लाईव्हमधून मी असा एक संदेश देईल भगवंताचा की बाबा हे जे कोणी व्यसनी बनलं असेल, कोणाची वागण्याची दशा वेगळी झाली असेल, तर ह्यो चांगला मार्ग काय आहे, तर हे भगवंताचा मार्ग आहे आणि भगवंताच्या मार्गाने चाललं पाहिजे. आणि म्हणून तर ह्यो आपण जो कथा कीर्तनाचा नेम ठेवतो, कथा कीर्तन ऐकायची आहे, तर याचं कारण हेच आहे की बाबा कथा कीर्तन ऐकल्यानंतर आपल्याला बोध होतो आणि तो बोध झाला पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे. अशी हात जोडून समाजाला विनंती आहे का बाबा हे आता जे विषय झाला का बाबा कोणी लग्न होत नाही, लग्न होऊन कोणाचा विषय तो राहत नाही, टिकत नाही, याच्याकरता समाज भगवंताच्या पाठीमागं जर गेला, भगवंताचे जर चरण धरले तर असं आचरण बिघडत नाही, अशीच माझी इच्छा आहे.
शेवटी ताई, हे काही लोक सुसाईड करतात, फाशी घेतात, जाळपोळ करून घेतात, स्वतःचं आपलं आयुष्य संपवून घेतात की गेल्या 40 वर्षापासून आपला अखंड हरिनाम सप्ताह, फिरता नारळी सप्ताह आहे, ह्या माध्यमातून असे काही कार्यक्रम आपण राबवलेत का की जेणेकरून भावी पिढीला एक चांगला संदेश जाईल, त्यांना परमेश्वराचं आकलन होईल आणि त्यांचं भावी जीवन सुधारण्यासाठी इथं काही असे आपण उपक्रम राबवले का आणि राबवत आहात का?
हो, माझे हेच नीतिनियम म्हणजे मी तेच कथा कीर्तनाच्या माध्यमातूनच समाज सुधारला पाहिजे. समाज सुधारण्याकरता 40 वर्षापासून माझं जे आयुष्य आहे हे समाजाकरताच मी लावत आहे आणि माझं त्याच्यामध्ये एकच हित आहे का समाज सुधारला की माझा भगवंत मला आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही, हीच माझी इच्छा आहे आणि हे होणार, कारण हे सगळं बंद होण्याकरताच मी इथं माझा अवतार माझ्या भगवंताना, मला तर असं वाटतं का हे समाज सुधारण्याकरताच माझा अवतार आहे असं मला वाटतं. समाजाला काय वाटत असेल मला माहीत नाही, पण माझी इच्छा आहे का माझा समाज भरकटलेला जो आहे, यो वाम मार्गाना जो जात आहे तो वाम मार्गाना न जाता त्यांनी ह्या मार्गाला यावा. ह्या मार्गाला आल्यानंतर औषध पिणं, फाशी घेणं, वाम मार्गाला जाणं हे करायला बुद्धीच राहत नाही, शिल्लक बुद्धी राहत नाही, मग करू शकत नाही.
हे होते अक्काताई महाराज. अतिशय तळमळीनं, निर्भयपणे त्यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या. भक्तासाठी जे जे त्यांच्याकडे येतात त्यांनी उभं आयुष्य वेचलं, भक्तांसाठी दिलं. कारण यारे यारे लहान थोरं सर्वांसाठी ही व्यासपीठ खुले, ही जागा खुली आहे. मग ते कीर्तनाच्या माध्यमातून, भजनाच्या माध्यमातून, कथेच्या माध्यमातून आज इथे संगीत नवनाथ कथा, त्याच्या आधी फिरता नाळे सप्ताह, निपाणी वगैरे म्हणजे वर्षाला कार्यक्रम चालू राहतात, माध्यम मध्ये मध्ये सुद्धा कार्यक्रम चालू राहतात. तर अतिशय पोट तिडकीनं की समाज चांगल्या रस्त्याला जावा, त्यांना धर्माची नाळा जोडल्या जावी, परमार्थ कळला पाहिजे, आईवडिलांची सेवा कळली पाहिजे आणि आपलं जीवन काय आहे ते माध्यम कळलं पाहिजे, अशी त्यांनी सतत त्यांची <clears throat> काळजी होऊ हे त्यांचं भक्तीचा मार्ग आहे. साक्षर इंडिया लाईव्हच्या माध्यमातून खरोखर अक्काताई आपण अतिशय तळमळीनं आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. तुमच्या कार्यक्रमाला साक्षर इंडिया लाईव्हच्या माध्यमातून खूप खूप शुभेच्छा. तुमचा कार्यक्रम खूप चांगला हो. इथं आज आताही आम्ही वाटाणा बघतोय, बऱ्याच ठिकाणी बॅनर लागलेले, भक्तामध्ये रेलचेल आहे की आम्हाला कार्यक्रमाला जायचं आहे. अतिशय सुंदर कार्यक्रम होतो, महाराज खूप जीव लावतात. आम्ही आईवडिलांना जरी जन्म दिला पण बाबा आमचं निरूपण करतात, सांभाळतात. त्यांचं आशीर्वादामुळं आमच्या घराचं व्यासपीठ उभं राहिलं. काही काही जे व्यसनाधीन होते ते व्यसनामुक्ती झालेले आहेत, अशा आम्ही वाटांनी प्रतिक्रिया घेतल्या. खूप अगदी हा असा स्वच्छ परिसर, आता कामाची आणि उद्या सप्त्याची रेलचेलसुद्धा इथं चालू आहे. बरीचशी मंडळी स्वतःहून एक दोन येतात इथं. काही मंडळी इथं जे सुखी दुःखी असेल, काहीला प्रॉब्लेम असेल, ते इथं बैठकीसाठी 8-8, 10 दिवस जातात. तो खर्च महाराजांच्या माध्यमातून इथं होतो. अतिशय भव्य आणि दिव्य हा मठ त्यांनी जोपासलेला आहे. महाराष्ट्रातून नव्हे, महाराष्ट्राच्या बाहेरून भक्तगण इथे येतात. त्यांनी सांगितलं की माझं काही नाही आहे, हे सर्व भक्तांचं आहे, भक्तांचं योगदान आहे. अशा तऱ्हेनं अतिशय सुंदर हा एक पर्यटक स्थळाच्या डोंगराच्या या पायथ्याशी असा हा मठ महाराजांनी उभा केला आणि सर्व भक्तासाठी राहण्याची, जेवण्याची त्यांनी नियोजन केलेलं आहे. उद्यापासून इथे कथेला सुरुवात होत आहे. सकाळी 4पासून तर रात्री 9पर्यंत कार्यक्रमाची रेलचेल चालू असतात आणि उभ्या महाराष्ट्रातून पब्लिक येते. कार्यक्रम झाले की जातात. काही काही मंडळी इथं ठाण मारून सनी बसतात. कदाचित त्यांच्या रावट्यासुद्धा महाराजांनी त्यांची व्यवस्था केली आहे, राहण्याची, जेवणाची, आंघोळीची ती सुद्धा व्यवस्था इथं केलेली आहे. खरंच वाखाणण्यासारखं भव्य आणि दिव्य असा हा सुंदर कार्यक्रम. नक्कीच सर्व भक्तांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. अगदी मी पहिलंच सांगितलं की संभाजीनगरच्या हाकेच्या अंतरावर अवघ्या 30 किलोमीटरच्या पायथ्याशी, वेरूळच्या पायथ्याशी हा नाथ आश्रम आहे. अतिशय सुंदर आहे. सर्वांनी याची लाभ घेऊन सनी आपल्या जीवनात परिवर्तन घडवून आणावं. समोर बघतो आपण नाथ आश्रम श्री क्षेत्र वेरूळ नाथबाबांचं हे मंदिर आहे. अतिशय भव्यदिव्य मंदिर आहे. मंदिराची आता सर्व सजावट त्यांनी केलेली आहे. स्तंभ उभा केलेला आहे कार्यक्रमाच्या माध्यमातून. इकडे पाठीमागे पेशवेकालीन मंदिर आहे. पाठीमागं तिकडे महादेवाचं मंदिर आहे. म्हणजे हा परिसर खरं म्हणजे एक इथं काशी क्षेत्राच्या पेक्षाही जास्त यांनी इथं डेव्हलपमेंट केलेली आहे. वेरूळ आहे, दौलताबाद आहे, शिलीभंजन आहे, भांगशी आहे आणि त्याच माध्यमातून ही रेखा त्यांनी रेखाटलेली आहे. खरोखर मी तर अगदी आवर्जून साक्षर इंडियाच्या लाईव्हच्या माध्यमातून सर्व भक्तांना आवाहन करेल की या कार्यक्रमाचा फायदा घेण्यासाठी जरूर भक्तांनी इथं भेट देऊन नतमस्तक होऊन सनी आपल्या जीवनामध्ये परिवर्तन घडवून आणावं. कारण याच्यासाठी केला असे हट्ट हट्ट शेवटाचा दिस गोड व्हा, माणूस आला कुठून, जायचं कुठे, ह्या नरदेहामध्ये करायचं काय, हे जर आपण बघितलं तर ती जागा खरं म्हणजे संतांच्या कृपेने मिळते. संत चरणी रज लागता सहज वासनेचे बीज जाऊन जाय. आणि हरी आपण बघतोय इथं बरेच भाविक भक्त आलेले आहेत. त्या भाविक भक्ताच्या प्रतिक्रिया साक्षर इंडिया माध्यमातून आपण जाणून घेऊया. काय सांगाल, आपण कुठून आलात, काय नाव आपलं आणि कशा माध्यमातून येतात, कधीपासून येतात?
मी संतोष रामदास करपे पाटील, खुलताबाद. मी गेल्या 15 वर्षापासून अक्काताई महाराज यांच्या नाथ आश्रमात येत असून या ठिकाणी जवळपास महाराष्ट्रभरातून भाविक येत असतात व त्यांच्या अडीअडचणी महाराजांच्या चरणाशी बसून सांगत असतात व त्या नाथ आश्रमाच्या सेवेच्या माध्यमातून महाराज सोडवण्याचा प्रयत्न करतात व बऱ्याचशा लोकांना याचा अनुभव आल्याकारणाने या ठिकाणी दर सोमवारी कमीत कमी 4 ते 5 हजार भाविक येत असतात आणि दरवर्षी या ठिकाणी नवीन नवीन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते. त्याच अनुषंगाने यावर्षी 2024ला येत्या 1 एप्रिल 2024पासून ते 8 एप्रिल 2024पर्यंत संगीत नाथकथेचं आयोजन करण्यात आला आणि त्या संगीत नाथकथेसाठी महाराष्ट्रभरातून जवळपास 15 ते 20 हजार भाविक येण्याचा अंदाज वर्तवला असून त्याची जोरदार तयारी आज रोजी या ठिकाणी चालू आहे व या आश्रमाची सुरुवात जवळपास 2001ला नाथ आश्रमाची उभारणी या ठिकाणी झालेली आहे. त्यानंतर 15/10/2001ला मंदिराची उभारणी झाली. त्यानंतर सन 2007ला मच्छिंद्रनाथ मंदिराचे जे बांधकाम आहे ते पूर्ण झालेले आहे आणि मग 13/1/2007ला मूर्तीची प्राणप्रतिष्ठा ही महाराजांच्या प्रमुख उपस्थितीत आणि भक्तांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आलेली आहे. आणि त्या अनुषंगाने या ठिकाणी सर्व दैनंदिन कार्यक्रम, सामाजिक कार्यक्रम हे वर्षभर चालू असतात.
दर सोमवारी 4 ते 5 हजार भक्तगण या ठिकाणी येतात. त्यांचं येण्याचं कारण, ते भक्तजन इकडं माध्यम काय आहे? कारण नाथ सप्ताह असेल, भंडारा असेल, कीर्तन असेल, कथा असेल, पण सोमवारी हे माध्यम भक्त नेमकं काय सांगाल या माध्यमातून? आणि वैजापूर तालुक्यामध्ये अजून कुठे कुठे असे काही क्षेत्र आहेत का?
दत्त मंदिर आहे जानेफळ, तालुका वैजापूर या ठिकाणी. 1981ला त्या ठिकाणी अक्काताई महाराज यांनी ते स्थापन केलेलं आहे. त्यानंतर सन 1998ला विठ्ठल रुक्माई मंदिर पण त्या ठिकाणी स्थापन केलेलं आहे आणि त्यानंतर वेरूळ आश्रमाची स्थापना झालेली आहे.
तर हे भक्तगण यांनी अतिशय पोट तिडकेनं या आश्रमात काय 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 नाही, भक्तांना काय हे त्यांनी आपल्या प्रतिक्रियेतून सांगितलेलं आहे. अजून काही भक्तगण इथं आले आहेत. कुठून आला आपण, काय नाव आपलं आणि कशासाठी आलात?
रामकृष्ण हरी. मी यशवंत महाराज पवार, संभाजीनगर येथून आलेलो आहे. कसं असतं महाराज, नाथ आश्रमात येणं म्हणजे ज्या ठिकाणी विज्ञान संपतं त्या ठिकाणी एक भगवंताची लीला असते. मी पशुपतीनाथ यात्रेसाठी गेलेलो असताना मला बाहेर थोडा डोक्याचा त्रास झाला. मी यात्रेतून आल्यानंतर MGM हॉस्पिटलमध्ये 2 वेळेस MRI केला, पण माझे पूर्ण रिपोर्ट नॉर्मल आले. अशा वेळेस माझे परमस्नेही परमश्रद्धेय प्रकाश महाराज कदम ज्यांच्या गावामध्ये म्हणजे अक्काताई महाराज यांचा सप्ताह झाला होता, महाराजांनी सांगितलं की आपण माईंकडे जाऊन बघू, कारण ज्या ठिकाणी डॉक्टर सांगताय समजा सगळे रिपोर्ट नॉर्मल येतात, आपण एकदा बघू. मी माईंकडे आलो. माईंकडे आल्यानंतर मी माझी सगळी व्यथा माईंना सांगितली की माई मला कसा त्रास होतो, काय होतं. तर माईंनी मला फक्त एक भस्म, नाथबाबांचा भस्म मला एका दिवशी दिला, त्याचा मी लावला आणि खाल्ला, तर मला त्याचा एवढा फरक पडला की माझं डोकं दुखणं कंप्लीट थांबलं आहे. कसं असतं, आपल्याला देवाकडे जाता येत नाही, पण देवांनी आपल्यासाठी संतांचे ज्या समजा अवतार सांगितलेले तसे आपल्या अक्काताई महाराज इथं नाथ आश्रमात आहे. नाथ आश्रमात आल्यानंतर आपल्या सगळ्या गोष्टी, सगळ्या व्यथा किंवा अडचणी सगळ्या दूर होतात. आपल्याला डायरेक्ट नाथबाबांचं दर्शन जरी नाही झालं तरी अक्काताई महाराजांकडून आपल्याला डायरेक्ट नाथबाबांचंच दर्शन होतं आहे आणि मला पूर्णपणे फरक पडला, एवढं सांगतो मी.
हे होते यशवंत महाराज, हरिभक्त परायण, कीर्तनकार, प्रवचनकार, की ते बाहेर कथा सांगण्यासाठी हरिद्वारला गेले असता त्यांना अचानक तब्येत बिघडली. MGMला गेले, बऱ्याच हॉस्पिटलमध्ये गेले, MR केला, तिथे काही त्यांना फरक पडला नाही. शेवटी अक्काताई महाराज नाथ आश्रम वेरूळ इथे येऊन सनी एक साधं महाराजांनी भस्माने डोक्यावर हात ठेवला आणि आज चालता बोलता व्यासपीठ, अतिशय सुंदर त्यांची तब्येत आहे. खरोखरच संत हे देतात, घेत नाही. आपण घेणेकरी असतो, देणेकरी नाही. पण इथं सर्व घेता येतं आणि ते घेताही आलं पाहिजे खरोखर. या भक्त बाबा, आपण कुठून आलात, किती दिवसापासून येतात इथं, काय सांगाल?
राहणार वेरूळ, मारुती जगन्नाथ राजगुरू. हो, तर महाराज 9 वर्षाचे असताना तालुका वैजापूर काकुळा येथे बाबाजींकडे आले होते. 9 वर्षाचे असताना आणि अचानक माझ्या देखत त्यांचं दर्शन झालं. आता दर्शनातून हे दर्शन करून निघून गेले. नंतर बाबाजींनी मला जवळ, मी नेहमी तिथं बाबाजी जवळ असायचो, परंतु बाबाजी म्हणाले, अरे बाबा, इथं मुलगी आली होती आणि बाबाजींनीच मला काम सांगून लांब पाठवलं. नंतर मी उशिरा आलो. नंतर आल्यानंतर बाबाजींनी विचारलं, का रे भाऊ, कुठे गेला होता? म्हणलं, तुम्ही काम सांगितलं ते आणायला गेलो. आल्यानंतर आणि म्हणजे बाबा, इथे एक मुलगी येऊन गेली. आणि मग नंतर सांगितलं, त्याच्यानंतर 8-10 लोकं दर्शनाला आले. ते सगळं थोडंसं तिथं असं एक प्रकारे चवचवाट झाला की बा मुलगी शिवली, मुलगी शिवली. आणि नंतर ते सगळे गेल्यानंतर बाबाजींनी मला बोलवलं, बाबा, संतांची भेट संताला होत असते. आणि ह्या इथून पुढे त्यांनी सांगितलं की इथून पुढे ह्या फार मोठ्या संत होतील आणि त्यांचं नाव अजरामर राहील. एवढं बाबाजी तो एक अनुभव आहे.
दैवी चमत्कार आणि बाबाला साक्षात्कार अशी इथे हे झालेलं आहे. वास्तविक खरोखरच जगामध्ये सध्या प्रस्थ आहे ते संतांचंच. व्यासपीठ उभं केलं संतांनी, विचाराची देवाणघेवाण उभी केली संतांनी. कसं जगावं, कसं राहावं, काय घ्यावं आणि काय नाही घ्यावं हे शिकावं संतांनाच. खरोखर अक्काताई महाराज वेरूळ आश्रम.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.